जगदंबेचा आशीर्वाद प्राप्त व्हावा त्यामुळे आपण सगळेजण उपवास करत असतो. पण कधी कधी तब्येत ठीक नसते, प्रकृती ठीक नसते, गोळ्या चालू असतात, अशा वेळेला उपवास नवरात्रीमध्ये जर करायचे झाले तर कसे करावे? अनेकांना वाटतं की देवीचा कोप होऊ नये, पण एक सांगू मंडळी, जर कदाचित आपण जर आजारी आहात, आपल्याला गोळ्या चालू आहेत, आपल्याला तर उपवास करायचे आहेत, देवीचा आशीर्वाद प्राप्तच करायचा आहे, अशा वेळेला तुम्ही एक वेळेला भोजन करून सुद्धा उपवास करू शकता. देवीने स्वतः देवी भागवतामध्ये सांगितलेले आहे, तुम्हाला जर उपवास करायचा असेल, गोळ्या चालू आहेत, आपण आजारी आहात, तर तुम्ही एक वेळेस भोजन करून उपवास करू शकता. दुपारी भोजन करा, सकाळी फराळच करू शकता, सायंकाळी सुद्धा फल आहार घेऊ शकता. देवीने हे सांगितलेलं आहे की शक्यतो नऊ दिवसामध्ये सगळ्यांनीच उपवास करावे. उपवास का करावे? कारण देवी स्वतः उपाशी होती, म्हणून देव सुद्धा त्यावेळेस उपाशी राहिलेले होते. देवीनं जर आईनं जर खाल्लं नाही तर आपण काय खाणार? मग अशा वेळेला साबुदाणा जमत नाही, भगर जमत नाही, तर दशमी खाऊन उपवास करू शकता. दशमी जमत नसेल, एक वेळेस भोजन करून सुद्धा उपवास करू शकता. वरण भात भाजी पोळी यथेच्छ व्यवस्थित भोजन करावं. फक्त कांदा लसूण काही गोष्टी वर्ज्य सांगितलेल्या आहेत. जर हेही जमत नसेल तर खऱ्या अर्थाने उपवास जर करायचा असेल तर मनोमन जगदंबेचं नामस्मरण करावं, पण एक वेळेस भोजन करून सुद्धा आपण उपवास करू शकतो. तर आपले काही प्रश्न असतील तर अवश्य मला आम्हाला विचारा कमेंट बॉक्समध्ये, आपल्या प्रश्नाचे उत्तर आम्ही अवश्य देऊ. अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. जय जगदंबे.